नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस पंधरा नोव्हेंबरला सहा उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज दाखल. रहिमतपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन दाखल करण्याच्या प्रक्रियेत चांगलीच गर्दी दिसून आली. आज एकूण सहा उमेदवारांनी आपापले अर्ज दाखल केले असून त्यामध्ये एक अर्ज भारतीय जनता पक्षाकडून तर उर्वरित पाच अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्याकडून दाखल झाल्याने निवडणुकीची रंगत वाढली आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे विक्रम विठ्ठलराव माने यांनी प्रभाग क्रमांक एक ब मधून सर्वसाधारण गटात आपले नामनिर्देशन दाखल केले. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने आज सर्वाधिक उमेदवारांचे अर्ज दाखल केले. विद्याधर शंकर बाजार यांनी प्रभाग क्रमांक तीन अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग या गटातून अर्ज दाखल केला. दरम्यान विद्यमान नगराध्यक्ष आनंदा कोरे यांच्या पत्नी मेघा आनंदा कोरे यांनी प्रभाग क्रमांक आठ अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गटातून अर्ज भरला आहे. त्याच प्रभागातील आठ ब मधून राजेश भीमराव कदम यांनी सर्वसाधारण गटातून अर्ज दाखल केला. तसेच वैशाली प्रवीण पवार यांनी प्रभाग नऊ अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गटात नामनिर्देशन केले, तर महेश दिलीप भोसले यांनी प्रभाग नऊ ब मधून सर्वसाधारण गटात आपला अर्ज दाखल केला. आजच्या दिवसाअखेर दाखल झालेल्या एकूण सहा अर्जांमुळे रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीची उत्सुकता अधिक वाढली आहे. विविध प्रभागांमध्ये सुरू झालेल्या अर्ज दाखल करण्याच्या या पहिल्या टप्प्यात दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार मैदानात उतरवण्यास सुरुवात केली असून आगामी निवडणुकीला चांगलीच चुरस येणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.